मी आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी.
दर्यापुरात जनसुरक्षा विधेयकाचा काँग्रेसतर्फे निषेध, तालुका व शहर काँग्रेसचे आंदोलन. महायुती सरकारने जनसुरक्षा कायदा विधेयक आणल्यामुळे त्या जनसुरक्षा विधेयकाचा दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने सरकारचा निषेध करण्यात आला. दर्यापूर तहसीलदार यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी निषेध व्यक्त करून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. सदर आंदोलन काँग्रेस कमिटीचे दर्यापूर तालुका अध्यक्ष सुधाकर पाटील बारसाकडे यांच्या नेतृत्वात करण्यात आलं. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाजप सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा, वापस लो, वापस लो.
पाटील बारसाकडे, अध्यक्ष, दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटी. आपल्याला माहीत आहे, गेल्या चार महिन्याच्या आधी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढला होता जनसुरक्षा विधेयक लागू करण्यासंदर्भात, त्यानंतर राज्यपालांनी त्याला मंजुरात देऊन तो जी आर महाराष्ट्र शासन कार्यान्वित करत आहे. तो कायदा प्रचलित जर झाला तर आज जे आम्ही आंदोलन करत आहे, उद्या हा अधिकारसुद्धा आम्हाला राहणार नाही, कारण की विरोधी पक्षाचा आवाज दाबण्यासाठी हे विधेयक त्यांनी आणलेलं आहे. उद्या तुमच्यावर जर अन्याय झाला तर एकमेव आपल्याला पर्याय असतो तो म्हणजे आंदोलन करण्याचा, परंतु या विधेयकामुळं तो अधिकार आपला हिरावून घेतला जाणार आहे. मग जनसामान्य लोकांचे प्रश्न जर सोडवायचे असले तर त्यासाठी जर आंदोलन करायचं काम पडलं तर ते करता येणार नाही.